महाराष्ट्र राज्याच्या सासष्टवा वर्धापन दिनानिमित्त आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते उपविभागीय अधिकारी कार्यालय इथे ध्वजारोहण करून दिली मानवंदना आज दिनांक एक मे सकाळी आठ वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की एक मे महाराष्ट्र राज्य सासष्ट वर्धापन दिनानिमित्त आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते उपविभागीय अधिकारी कार्यालय सिल्लोड येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण करून राष्ट्र राष्ट्रध्वसाज मानवंदना देण्यात आली यावेळी आमदार अब्दुल सत्तार यांनी उपस्थित महाराष्ट्र दिना दिनाच्या व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या आमदार अब्दुल सत्तार यांनी दिली तंबाखू मुक्तीची शपथ शासनाच्या वतीने तंबाखू तंबाखूजन्य पदार्थ नियंत्रण कायदा म व महाराष्ट्र शासनाच्या बाबत शासनाचा जा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे त्याची अंमलबजावणी प्रभावपणे व्हावी यासाठी महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून आमदार अब्दुल सत्तार यांनी ध्वजारोहण नंतर उपस्थितांना तंबाखू मुक्तीची शपथ दिली यावेळी उपस्थित दिल सर्व अधिकारी व कर्मचारी नागरिकांनी कार्यक्रमात शपथ दिली महाराष्ट्र दिवसाच्या मी माझ्यातर्फे सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार या नात्याने राज्याच्या वतीने झेंडावंदन करण्याची परवानगी मला दिली आणि आज हा झेंडा वंदन झाला त्याच्या मी फार फार सर्व राज्याच्या लोकांना आपल्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या मराठवाड्याच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतोय आणि आजच आपण जे काही सूचना आलेल्या आहेत या सूचनेमध्ये विशेषतः वेगवेगळे वेग सरकारने आपण कसं एक मे पासून पुढील वर्षी विशेषतः तंबाखूच्या बाबतीत जो संदेश दिला तंबाखूचा संदेश म्हणजे हे आपल्या देशासाठी राज्यासाठी तंदुरुस्त राहण्यासाठी लहान मुलांना शैक्षणिक संस्था असतील सहकारी संस्था असतील ऑफिसेस असतील इथे कोणत्याही प्रकारच्या तंबाखू किंवा ई सिगरेट किंवा अशा काही गोष्टी ज्याच्यामुळं आपल्या शरीराला घातक होतात यासाठी ही शपथ आपण आज घेतली याची अंमलबजावणी सर्व जनतेने करावी ही विनंती आजचा हा एक मेचा कार्यक्रमाचा औचित्य साधून मी आपल्याला नम्र विनंती करतोय आपण विशेष पाहिला तर आज राज्याची स्थापना होऊन सहासष्ट वर्ष हे झालेले आहे आणि या सहासष्ट वर्षामध्ये अनेक शासन जी आर काढतोय परंतु आजचा दिवस हा राज्याच्या निर्मितीचा दिवस आहे याच्या माध्यमातून एखादा संदेश सर्वसामान्य जनतेपर्यंत शेतकरी शेतमजूर गौर गरीब दलित पीडित व्यापारी कर्मचारी अधिकारी बुढारी या सर्वांना जे काही गायडन्स दिल्या जातात मार्गदर्शन केलं जातं आणि सरकारच्या वतीने आपण कुठंतरी आपल्या सरकारचे नियम पाळण्याचा धोरण आपण घेतलेला आहे आणि तो सर्वांनी पाळावा हीच तुम्हाला आजचा या कार्यक्रमानिमित्त परत एकदा विनंती करतो तसेच आपल्या महाराष्ट्र दिन व कामगार दिन याच्या ही शुभेच्छा आणि दुसरं आपण कंपोस्ट खड्डे भरून आपला गाव स्वच्छ ठेवावा याची सुरुवात आज आपण शुभा शुभारंभ जो आहे एक कोणत्या तरी गावातून करावं असा निर्णय होता आपण शिंदे फळ या गावाची निवड केली आणि शिंदे फळ वरून तालुक्याचा हा जो अभियान आपण राबवणार आहे हे स्वच्छ गाव ठेवावं आपल्याकडे जो कचरा जमा होतो त्याला एक जागेवर शाळा व शासकीय कार्यालय मुक्त, तंबाकु मुक्त।, तंबाकु मुक्त। तसेच ई मुक्त करेन मी माझे कार्यालय माझे घर का माझे, माझे गाव उसल, माझी शाळा माझी संस्था आणि माझे महाराष्ट्र राज्य तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन